लिओला नाही नाही. Good morning. मांजर आहे तिथं, सोड. चला आंघोळ करायला लिओ.
झाली त्याची आंघोळ झाली बरं का आता.
अजून सुरुवात करायची आंघोळीला आता.
लवकर चला, मला जायचं.
लावा पाईप. अंग लिओची. थांबा, सोडीते मी आता चांगलं. झाली आंघोळ. कसा दिसतोय घोडा. धरला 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 धरला. आंघोळ केल्या भूत घुसत आहे. दे चप्पल, चप्पल दे. थकते काय म्हणतो तुला? लिओ, लिओची आंघोळ झाली. लिओ आंघोळ झाल्यावर नुसतं पळतच राहतो नाही का लिओ? कसं दिसतंय बाळ छान छान. स्वच्छ आंघोळ घातली शॅम्पू लावून. Good morning. घालायचंय बाळा तो बेल्ट धुवून ठेवलाय चांगला. आणि काय चाललंय तुझं? दे इकडे चल, तुटन तसा. लिओ आला. ए, कोण आहे? कोण दिसतंय काय नाही याला? लिओला आंघोळ घातली आज छान छान. हा बघ कसला चकाचक दिसतोय. दे लिओ. चालले लोठ्या जेवायला. जेवण करायला चल. डरला डरला डरला. लिओ, मी लय जेवण केलंय हो, डेरी फुगली माझी. तू काही पळायला लावू नको, दम लागतोय. इकडं बसलास बाळा. हे हे शेंग पडली तुझ्या अंगावर. वारा सुटलाय छान छान, खाली ओलं ओलं गारगार वाटतंय ना लिओ? आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय म्हण ना. येडा लिओ.
Leo Mahashivratri आज, हॅपी महाशिवरात्री म्हण सगळ्यांना. चल लिओ, किती स्वच्छ छान छान दिसतोय लिओ आंघोळ केली तर. काय चाललंय लिओ? लिओ भाऊ काय करतोस? चप्पल नुसत्या चपला लागत आहेत याला. कशी चप्पल केली त्याने. <laughs> किती पराक्रम केलाय चपलेचं, काय काम केलंय चपलेचं. तुझी चप्पल आहे लिओ ही? तुझी चप्पल आहे? तुझी चप्पल आहे? अगं म्हणजे बाळाची चप्पल. चप्पल लिओची चप्पल, लिओची चप्पल बघा किती छान आहे. दे तुझी चप्पल, चप्पल दे, चप्पल दे. एवढा राग येतोय? तुझी चप्पल आहे ना? दाखव, दे मला, मला दे. कशी आवाज काढतोय लिओ. चप्पल दे. आमच्या लिओची चप्पल बघा, छान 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 छान. लिओ हार्वेस्टर आहे लिओ. येड्या, हार्वेस्टरला कोण भुंकतोय?
बरं दगडाव नाही का?
हार्वेस्टर गहू करायचं. लिओ भाऊ तो तर डेंजरस काम आहे बाबा, गाड्यांना पण भुंकतोय.
येडा लिवा.
येडा नाही तर काय, येडाच आहे. सगळे रस्त्याने जाते आणि सगळ्यांना वाट लावितोय.
येडा लिवा.
Good evening Leo. Leo चिमटा. काय रे, काय लागतंय तुला? लिओ चिमटा येतो कपड्यांचा. नको रे घेऊ, दोरी तुटन. ते गुलाबाचं झाड बांधलेलं आहे त्याला.
हो लय मारला. धर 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 धर, बॉल घे. Leo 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 Leo, सोड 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 सोड, दात पडतील ना मूर्खा. सोड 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 सोड. मम्मी ओके बघ, पाय मोडन नाही मूर्खा.
काय बघू?
कोण आहे दाखव, कुठं कुठं कुठं
कुत्रे का तुझे? का छोटी मांजर आहे, कोणतरी आहे.
कोण आहे कोण आहे लिओ? जेवण आणलंय तुला, चल.
लिओ.
गेलं रे ते, चल. तुला केलंय मी शुक शुक, मांजरील नाही. काय काय शॉक बसल. काय करतोस? काही नाही तिथं. हम्म कंगवा केस आहेत त्याला कंगव्याला. सर हळदीचा वास येतोय वाटतं ना, हळद ठेवलेली. दगड कशासाठी चाललंय? धरला धरला धरला, लोटू लोटू दे चप्पल. लिओ लिओ, अगं माझा लिओ खेळतोय. काय खाल्लं? काय खातोस? दाखव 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 दाखव, काय खातोस? दाखव दाखव. लोठ्या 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 लोठ्या. कुठे गेला लिओ? धरला धरला, कुठे गेला कुठे गेला लिओ, कुठे गेला? चोरटा लिओ भामटा. धरला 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 धरला. गोड्या टग्ग्या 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 टग्गा. हा टग्गू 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 टग्गू, अगं माझं बाळ टग्गू. काय खाते का टग्गू? धरला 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 धरला. काय तोंडात? लिओ चल झोपायला. लिओ हो झोपायला चल, गुड नाईट. हो झोपायला झोपायला.
काय खातोस काय खातोस काय खातोस काय खातोस? घोड्या गोद्या टग्ग्या लागन ते शेपटीला. लय तुझा पसारा लय मोठा आहे हो, शेपटी बिपटी. नागिन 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 नागिन. दे आमची बॉटल, दे आमची बॉटल, दे आमची बॉटल, बॉटल दे, देतोस देतोस. आणि इकडं बॉटल दे. चल लोटू, अ लोटू ग माझी लिओ बाई, लिओ बाई माझी लिओ बाई, लिओ बाई, लिओ बाई. बॉल खेळतोय बाळ. नीट खेळ ना लोट्या, मग देता नाही माझ्याकडं. लिओ हा हिरो, टकडक टकडक टकडक. धरता नाही येत का बॉल? बेळपाट त्याला एक धरायचो ग. चल रे हिरो, एवढा टाइम नाही आपल्याकडे, झोपायचंय. कुठे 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 दाखव. धरला, दे आमचा बॉल, बॉल दे आमचा. धरला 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 धरला. लोटूला लोटूला, हे लोथू, अगं माझे लोथू. डिंग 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 डिंग. कुठे गेला ball? Ball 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 कुठे गेला? Ball ball ball. लोतू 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 लोतू, अगं माझे लोतू. लिओ चावू नको लो, तुझे दात लय डेंजर टोचत आहेत बाबा.
धरलं धरलं Leo बाई, Leo बाई, Leo बाई, Leo बाई. टग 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 टग. Leo असं खाली मान घालून काय पळतोस येड्या? धरताच याय नाही ना, त्या नीट जागा बनव ना धरायला. ढिंक चिक ढिंक चिक. धरला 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 धरला. दे आमचं बॉल. लोटू लोटू धरलं, लोटू लोटू लोटू. अगं माझं लोटू, पाणी प्यायचं. अगं माझं लोटू. फास्ट करू थोडंसं. आता लिओ झोपणार आहे हा ना लिओ? रात्रीचं परत परत उठवू नको, अजून एकदा नेईन तुला, परत परत नको उठू. आता थोडा वेळ झोप. थेट सकाळी उठायचं सातच्या नंतर, माझी झोप नाही होत. हरभरा संपला आमचा आता, चांगला होता हरभरा. तिकडे चप्पल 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 घेऊन पळा. लोटू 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 लोटू. एका जागेवर बसणार आहे. चल दमले मी, चल. किती दम लागतोय, किती एनर्जी कुठून येते? सगळ्या डॉगची एनर्जी याच्यात आहे काय नो? हॅलो, सगळ्या डॉगची एनर्जी तुझ्यात आहे का काय? संपतच नाही, संपतच नाही, संपतच नाही. चल आता गुड नाईट पण, आणि झोपायला चल. म्हणजे तग्ग, म्हणजे तग्ग, म्हणजे तग्ग बाळी, तग्ग टग्ग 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 टग्ग. काय लागलंय? नाक आहे वाईट वाईट काहीतरी लागलंय नाकाला. नको रे खाऊ. डिगनी डिगनी. बॉल बघा लिओचा कसा केलाय. राग तर लय येतो चप्पल घ्यायला लागल्यावर. चाललाय लिओचा. लिओ ते चप्पल समजून माझा पाय खाशील तू. <laughs> येड्या, ये तुझी चप्पल, पाय खाशील, तुझे दात ते नाजूक.
गुद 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 गुदगुल्या होतात ना. चला आता झोपायचंय, झोपायचं ना, असं पाय ठेवायचं, झोपायचे बाळाला. आता असं पायावर झोपायला लय आवडतं लिओला. लिओ तर लिओ आता झोपणार आहे. गुड नाईट म्हण बाळा, good night good night. Leo गमज Leo कसं झोपलंय बाळा. एवढा गरीब आहेस तू, एवढा गरीब आहे. हां काय काय चावू नको चावू नको चावू नको घोड्या चावू नको. कुठं चाललंय हात? हाय पाय हा हाय हा हा फेवरेट पोज बदलली. घुसला बाळा. आ इकडून आलाय ते तुम्हाला वाट लावायला. आ हा गेट जवळ पळत पळत आलाय तुमचा आवाज ऐकून. केस विंचरू दे कांगवा येतो बावळ्या. येड लागलं काय? त्या लोकांचा कार्यक्रम आहे आता शेजारी, गाणे वगैरे. तर तू आता किती आवाज आला तरी उठू नको, झोपायचं. हां, त्यांचा काहीतरी देवीचा कार्यक्रम आहे. लिओ आता झोपणार आहे का नाही लिओ? चलो गुड नाईट, गुड नाईट. चप्पल घेऊन good night. हा good night good night good night Lotu, good night good night good night good night, sweet dreams. घराच्या मागं घर आहे एक, तिथं देवीचा कार्यक्रम चाललाय, याला आवाज येतोय त्यामुळे त्याला झोपच याय नाही. हा ना लिओ, त्यांचा कार्यक्रम लय वेळ चालू राहील बाळा, तू कधी झोपणार? साऊंड लावलेत त्यांनी, स्पीकरमध्ये बोलतायत बाळा, ते कोण नाहीये.
चल बरं झोपायला, तू झोपायला चल गपचूप, चल. Good night. शेजारी कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे लिओला काही झोप येई नाही. आणि लिओचं काय कुटाणा चाललंय. लिओ पायपुसणी मग मी मारीन, चावू नको मला, पायपुसणी फाडतोय. पुसणी दे इकडं, नको मला. दमत नाही का रे तू? झोप नाही येत का? त्या लोकांचा किती काय वेळ कार्यक्रम चालू राहील, तू काय असंच जागा राहशील का? त्रास देतोय माणसाला.